जय शिवराय मित्रांनो, मी जया मोरे तुमची होस्ट, तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि आज आपण आलो आहोत मांगी तुंगी किल्ल्याला. नाशिकपासून साधारणतः हा किल्ला एकशे वीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. हा किल्ला खरं तर नाही का चायनाचा जसा वॉल आहे तसंच हा महाराष्ट्राची चायना वॉल पण तुम्ही म्हणू शकता. इतका सुंदर हा किल्ला आहे. तर ॲक्च्युली हे दोन पिनाकल्स आहेत जे आपल्याला एक्सप्लोअर करायचे आहेत. सगळ्यात पहिलं आपण मांगीच्या पिनाकलला जाणार आहेत आणि मग तुंगीच्या. तर मध्ये जी वॉल आहे तो चायना वॉलसारखीच हे आपली महाराष्ट्रीयन वॉल असं तुम्ही म्हणू शकता. तर तुम्हाला हे नक्की पाहायला ही वॉल आवडेल. तर पाहूयात की ही वॉल कशी आहे ते. तर मित्रांनो, इथनं होणार आहे पायऱ्या सुरू आणि आता पायऱ्याने आम्ही इकडनं वरती जाणार आहे. पहिला आपण मांगीवरती जाणार, मग आपण इकडं तुंगीवरती जाणार. आणि मिडलला एकदम म्हणजे खूप लहान असं डोंगर कनेक्ट करणारा एक डोंगर आहे, तर त्याच्यावरून आपण ते जाणार आहोत. तर हे खरंच पाहण्यासारखं असेल, कारण तर खूप दिवस झालं, जसं ग्रेट वॉल ऑफ चायना म्हणतात तसं Great Wall of Maharashtra म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. इतकं सुंदर आणि सुरेख दिसतं. आणि त्या वॉल नाही का लांबनं पण अगदी एकदम प्रखर दिसतात, म्हणजे इतका छान वाटतात ते सगळ्या पायऱ्यावरती जाताना. नक्कीच मजा येईल. फक्त उन्हाने नाही त्रास द्यायला नाही पाहिजे, नाही तर मग अवघड होणार आहे, कारण गरम होईल खूप जास्त आणि ह्या दिवसातलं ऊन खतरनाक असतं. तर इथे चप्पल घालायची नाही आहे, बूट घालायचे नाही आहेत. इथं असं स्पष्ट सांगितलं की चप्पल बूट अलाउड नाही आहेत. सो मी मग शहाण्या मुलांसारखे असे सॉक्स घातलं आणि सगळ्यांना सांगितलं की मी सॉक्स घाला म्हणून.
Mangi Tungi सिद्ध क्षेत्र पे पधारे हुए सभी भक्तों का हार्दिक अभिनंदन, स्वागत, welcome, happy journey, best journey. Mangi Tungi Digambar Jain सिद्ध क्षेत्र। कृपया ध्यान दें, पहाड़ पे जाते समय आपको मूर्तियों को छूने का नहीं है, दूर से दर्शन करने का है। भगवान के मंदिर में शूटिंग लेने का नहीं है, दूर से दर्शन करने का है। हाँ, कोई आपको विरोध करे, टोके टाके, इससे अच्छा कि आप सावधानी बरतें। पहाड़ पे चमड़े का बेल्ट पहन के जाना मना है, नशीला पदार्थ कोई भी लेके जाना मना है। किसी के पास दारू की बोतल सपली तो पुलिस दंडात्मक कार्रवाई होती है, पुलिस हवाले किया जाता है यहाँ पे जायखेड़ा पुलिस स्टेशन में। दारू लेके यहाँ पे आने का नहीं है, तम्बाकू, गुटखा, बीड़ी, सिगरेट, माचिस, चिंगम लेके यहाँ पे आने का नहीं है। यहाँ पे एयरटेल जियो का नेटवर्क फुल चलता है, बाकी कोई we I Vodafone idea चलता नहीं है। साढ़े चार किलोमीटर जाना है, साढ़े चार किलोमीटर आना है, अप एंड डाउन चार घंटे का रास्ता है, नौ किलोमीटर की यात्रा है।
जिनको भी यात्रा करना है, पहले पुरानी यात्रा करना है मांगी तुंगी दोनों पहाड़ की, और लौटते समय में भगवान ऋषभदेव मूर्ति के लास्ट में दर्शन करने का है। इस प्रकार मांगी तुंगी जी की यात्रा है। चार हज़ार तीन सौ तैंतालीस फीट समुद्र सतह से इसकी ऊंचाई है मांगी गिरी तुंगी गिरी सिद्ध क्षेत्र की। जय जिनेन्द्र, जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र। पुणे
और यहाँ से कितनी स्टेप्स कितनी स्टेप्स कितनी?
साढ़े तीन हज़ार सीढ़ी जाना है, साढ़े तीन हजार सीढ़ी उतरना है, सात हज़ार सीढ़ियाँ है। हाँ, आने जाने का बोला ना, साढ़े चार किलोमीटर जाना है, साढ़े चार किलोमीटर आना है प्रथम सीढ़ी से। हाँ, पहली सीढ़ी से भगवान के चरण रखे आदिनाथ भगवान के, यहाँ से पूजा प्रारंभ होती है, इसलिए जूते चप्पल पहन के जाना मना है। ये धार्मिक जगह है, देवस्थान है, दिगंबर जैन सिद्ध क्षेत्र। आप सभी का हार्दिक अभिनंदन, स्वागत करता है।
और एक और बात, ये मूर्ति कब बनाई गई है?
दो हज़ार सोलह में इसका पंचकल्याणक हुआ है। दो हज़ार सोलह भगवान ऋषभदेव मूर्ति का प्राण प्रतिष्ठा दो हज़ार सोलह से सत्रह फरवरी से प्रारंभ हुआ है।
अच्छा,
पूजा पाठ अभिषेक करना चालू हुआ है।
ओके.
धर्म लाभ लीजिए।
और पहला कौन सा करना है? ये, ये करना है.
नहीं, मांगी पहिला मग तुंगी.
आप पहले आप कंटिन्यू यहाँ से जाएंगे, पहली सीढ़ी से चढ़ेंगे तो कंटिन्यू आपको इक्कीस दो हज़ार एक सौ सीढ़ी चढ़ना है, आगे कमानी गेट मिलेगा। पंद्रह सौ सीढ़ी पे जो आदिनाथ भगवान का गेट मिलता है, वहाँ पे आपको सवेरे सवेरे जाने का नहीं है। वहाँ पे नौ बजे से तो ग्यारह बजे तक पूजा पाठ आरंभ होता है। उधर जंगली जानवर भी रहते हैं, बंदर वगैरह रहते हैं, खतरा रहता है, इसलिए अंधेरे में भी सवेरे किसी ने जाने का नहीं। इस बात का जिक्र करना है कि आपको पहले पुरानी यात्रा करना है, मांगी और तुंगी, लौटते में ऋषभदेव भगवान के दर्शन करने का है। इस बात का जरूर ध्यान रखें।
Okay, thank you.
जय जिनेन्द्र।
आठ वाजता सुरू केलं खरं तर आपण, आणि हा असणार आहे आपला रूट. हरकतें देखो इनकी हरकतें,
हाय रे हाय हाय रे, ए दोस्ती हम नहीं छोड़ेंगे.
और मेरे डोके को ताप करेंगे.
छोडो छोडो, आता आता इथे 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 घ्या, इथे घ्या, पुढे या, पुढे या.
इकडे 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 समोर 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 उतरा, पडेल तो.
अहो मला गॅरंटी वाटेल तुमची.
<laughs> माझा भरोसा नाही तुमच्यावरती.
हात सारखा बाजूला. आता घ्या फोटो.
हो, फोटोवाले उतरा खाली. या माऊलीला सांभाळायचं म्हणजे चार लहान लेकरं सांभाळलेले परवडली. जैन धर्मामध्ये या ठिकाणाला खूप जास्त महत्व आहे. इथं येणार आहे म्हणजे मी आपण जिथे नाश्ता केला त्या गावापासून इथपर्यंत लोक मांगेवरनं चालत बिना चप्पल येत होते आणि आपल्यालाही चप्पल खाली काढायला लावले. खूप आध्यात्मिक महत्त्व आहे. इथे येणार असाल तर सकाळी सहा ते दुपारी बारा आणि संध्याकाळी तीन ते सॉरी संध्याकाळी दुपारी तीन ते संध्याकाळी सहापर्यंत असं दर्शनाचा टाईम आहे असं त्यांनी सांगितलं. हा दर्शनाचा टाईम मूर्तीचा आहे. तुम्ही याच्यावरती कधीही जाऊ शकता डोंगरांवरती. फक्त प्रॉब्लेम आहे तो फक्त मूर्ती जी आत्ता त्यांनी दोन हजार सोळामध्ये स्थापन केलेली आहे त्या मूर्तीचं दर्शन सकाळी नऊ ते दुपारी बारा आणि संध्या संध्याकाळी तीन ते रात्री सहा या टायमामध्ये आहे. त्याच्यामुळे हा टाईम मॅच करून तुम्हाला वरती जावं लागेल. आणि व्ह्यू तर बघू शकता तुम्ही, वा अप्रतिम.
फक्त ग्रीनरी आहे आणि या पद्धतीचे पत्रे टाकलेत जेणेकरून जर तुम्हाला सावली हवी असेल, तुम्हाला थांबायचं असेल थोडा वेळ, तर तुम्ही या ठिकाणी थांबू शक थांबू शकता, कितीही ऊन असेल तरी. आणि ग्रीनरी बघू शकता, तुम्हाला सगळ्या बाजून इतकी ग्रीनरी दिसते की ऊन पोहोचतच नाही तुमच्यापर्यंत. आणि मांगेचा पिनाकल पूर्ण ढगामध्ये कडूप झालाय. थोड्या वेळाने आपण पण तिकडे उडफायला जाणार. वा वा वा, कसलं भारी वाटतं. जसं आपण थोडं पुढं चालून येतो तर इथं काही मंदिर आहे.
चला, लिंबू पाणी, काकडी घ्या,
अ ताक आहे का ताक?
गोड गोड रशी काकडी घ्या, लिंबू पाणी घ्या, ताक घ्या.
ताक आहे ताक. हा, कशाला गेलास आहे?
काय दम लागलाय का? ताक घ्या पंधरा रुपये ग्लास, पंधरा रुपये ग्लास
दस रुपये, दस रुपये.
भाई पचास रुपये दे दूंगे, ग्लास दे दो पहले.
घ्या. एनर्जी मिळेल तुम्हाला चांगली.
एनर्जी ड्रिंक मिळेल?
हो, एनर्जी ड्रिंक मिळेल.
केवढ्याला गिलास आहे?
पंधरा रुपये ग्लास.
नाही नाही, लय लावता तुम्ही, लय लय लावता.
हो, नाही नाही नाही,
दहा रुपये करा, अकरा मेंबर आहेत.
अकरा आहेत का?
हा हा, दहाला डील करा.
बरं ठीक आहे ठीक आहे. करायचे का मग अकरा? हो, अकरा लाव. कारभारी अकरा लावा, अकरा. काय लावा?
पैसे एटीएम कार्ड चालते का?
ही कारभार त्याची इथं उभी आहे.
काय काय लावायचे?
हे स्कॅनर आहे ना?
हा, हाय हाय, सगळं आहे आपल्याकडे.
हा, जमतंय, पण आम्हाला रेंज नाही.
रेंज आहे का रेंज?
कुठून आले तुम्ही?
आम्ही आलो पुण्यातून, पुण्यातून आलो.
बरं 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 बरं. सावकाश जा, सावकाश जा. वर माकडं असतात, कल्याण हो माय बाबाचं.
बर बर बर.
वर माकडं असतात, सुखानी जा, सुखानी या.
काठी घेतली बाबा, काठीनं संरक्षणासाठी काठी घेतली बाबा, फक्त बॅट व्हायचं.
हा, काठी. हा, हाणायचं नाही. हा, ते बी आपल्यासारखेच प्राणी आहेत.
पण आता सगळ्यांनी मिळून आट अचानक अटॅक केल्यावर
दयामाया दाखवायची, दयामाया करायची. काय आणलं असलं तर थोडंफार त्यांना खायला द्यायचं.
हा पाठीत शाग आहे.
हा, शाक नाही खात ते.
हा,
त्यांना ना काय असेल तुमच्याजवळ ते, हा शाक मधलं काय असलं ते देत.
सॅक मधलं खाते तो.
पाठीत पाण्याची बॉटल आहे,
हा, पाणी नको, ते पितेत आपलं.
चारा घेतात.
हा
पहिला ब्रेक, एक लिंबू सरबत.
पण येईन बरं का. तो फिर कल ही आ जाओ सुबह ना, मैं बाहर हूँ थोड़ा, अंदर जाके चाहिए तो चाहिए तो काम देख ले, और फिर कल से बोला है, बोलो साहब को, बोलो काम दिखाने बोला है.
चस, वा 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 वा, काय चस करतात लिंबू सरबत. काय म्हणणं आहे तुमचं?
हा, पन्नाशीच्या आतलाच करायचा किल्ला म्हणू की
किल्ला किल्ला.
डोंगर डोंगर.
डोंगर डोंगर डोंगर.
हां
पन्नाशी नंतर होणार नाही मित्रांनो. पन्नाशीच्या आतच तुमचे काय इच्छा असतील डोंगर, पर्वत, गड, किल्ले चढायचे, ते पन्नाशीच्या आतच करून घ्या.
हां
करिअर करिअर, वेळ नाही, आमकं नाही तमकं नाही, ह्या गोष्टी होतच राहत असतात.
पण शरीर थकलं आणि खिशात भरपूर पैसे आहेत पण शरीर साथ देत नसेल तर तुम्ही कुठल्या गोष्टीचा जीवनातला आनंद घेऊ शकत नाहीत.
तर मित्रांनो इथपर्यंत येऊसपर्यंत आपण पंधराशे पायऱ्या कंप्लीट केल्यात. पंधराशे पायऱ्याच ना. आणि ही ती जागा जी पलीकडनं नाही का ऋषभ स्वामींच्या मंदिरापासून जी येते, म्हणजे साधारणतः तुम्हाला जर ह्या पंधराशे पायऱ्या मॅक्सिमम अर्धा तास डोक्यावरनं पाणी गेलं वरती यायला. आम्ही खूप टाइमपास केला. आणि इथं डोली पण मिळते, जी लोकं नाही चालू शकत आहेत तर त्यांना डोली पण मिळते इकडनं. तर जिथं गाड कार पार्किंग केली जाते तिथनं डोली येते, ती डोली वरती तुम्हाला मांगी तुंगीला घेऊन जाते. ओके, तर साठ रुपये किलो, शंभर किलोचे असाल तर सहा हजार रुपये खिशात ठेवायचे, मस्तपैकी डोलीत बसायचं आणि वरती जायचं <laughs> मांगीपासून तुंगीपर्यंत. आणि एवढं व्ह्यू पाहू शकता. तो तुंगी पिनाकल नाही का पूर्ण त्याचं टोक नाही का ढगांमध्ये अडकलं. ह्या ज्या पायऱ्याने आपण आलो ह्या आत्ताच्या काळातल्या पायऱ्या आहेत, आणि ह्या जर तुम्ही पाहिल्या तर ह्या कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत. या बाजूला पाण्याचा एक टाका आहे आणि इथे पादुका आहेत. या पायऱ्याचं काम नाही का दोन हजार सतराला झालं मित्रांनो. आणि मगाशी आपण तिकडनं पाहिल्या त्या कातळात कोरलेल्या पायऱ्या होत्या. पार इथपासनं बांधकाम आहे वरपर्यंत. शेवटचा टप्पा राहिलाय. तर मित्रांनो आपण दोन हजाराचा टप्पा पार करून आलोय वरती. आता इथनं दोन रस्ते जातात, इकडे जातो तो तुंगीकडे आणि इकडे जातो तो मांगीकडे. तर आपण मांगीकडे नाही जाणार आहेत आत्ता, आपण जाणार तुंगीला. आणि हे आहे प्रवेशद्वार मांगी तुंगीचं.
त्यांनी सांगितलं ह्याला पकडा, ह्या माणसाला, माणसाला पकडा सांगितलं.
<laughs> हे वाल्या काटेवाल्या.
पूर्ण सुळकाय नाही का ढगांमध्ये लुप्त झालाय आणि आता नाही का सपाटीला चाललोय आम्ही. फेन्सिंग आहे आणि या बाजूने मांगीचा डोंगर आहे आणि मिडलला मित्रांनो पाहू शकता काहीच नाही आहे, दोन्ही साईडने एकदम सिम्पल प्लेन एक रस्ता आहे ज्याच्यावरनं नाही का आपल्याला जायचं आहे. हो,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
तर मित्रांनो, हे जुनं पाण्याचा टाका आहे जो कातळात कोरला आणि हा नवीन नाही का
अ नका उचलू.
आपण लहानपणी खाल्ले नाही का?
बांधलाय. स्वर्गात नेणाऱ्या पायऱ्या. आणि आपण पोहोचलोय फायनली तुंगीच्या सुळक्यापर्यंत. प्रचंड माकडे तिकडे आणि आपण मारणार आहेत प्रदक्षिणा या बाजूने.
आणि माझ्यावर वाटते टोपी उचल आणि टोपी उचल.
ये चल, तुला सांभाळ सांभाळायला घेऊन जातो. चल ए बाबा तिकडे थांब. त्याला दगड राहू द्या हातात, आपल्या आपल्यासाठी आणलाय मी.
ओ टाळी द्या ना तुम्हाला.
हातातलं गोप्रो सांभाळ टाईट करून.
कसं हाली त्या वरी त्याला बाप.
इथे इतके बारीक दगड आहेत ना, फायनली पुन्हा एकदा मी सॉक्स घातले, प्रेमनी पण घातले. हो, भयान खडे टोचताय तिथे. मित्रांनो, मांगी तुंगी पॅ प्लॅन करताय तर सगळ्यात महत्त्वाचं आहे पाणी कॅरी करा. इथं पाणी मिळत नाही, खायला कुरकुरे वगैरे थोडंफार मिळेल, पण पाणी अजिबात नाही, अजिबात पाणी नाही इथे. टाक्यातलं पाणी अस्वच्छ आहे. आम्ही अठरा बाटल्या आणलं होतं, सगळ्या संपलं.
आणि आणखी मांगी आपल्याला करायचा राहिला आहे, त्याच्यामुळं फार डिफिकल्ट होणार आहे आपल्यासाठी की पाणी नाही आहे सोबत आणि कुठलंही पाणी पिऊ शकत नाही. आपण तुंगीचं ट्रेक संपवला आहे आणि मांगीच्या ट्रेकला सुरुवात केली आहे आपण. मित्रांनो, ह्या ओरिजिनल पायऱ्या आहेत आणि ह्या आहेत इकडनं वरती जाणार आहे. ह्या कातळात कोरलेल्या पायऱ्या जुन्या काळातल्या. प्रेम चालला वरचं गुहा बघायला. काय
सापाची पिल्ले.
आहेत का खरं का खोटं? काढशीट मग आवडली तर आम्ही पण बघायला जाऊ. ते बघा तिथं एक गुहा आहे, वरती तिथं बघितलं तिथं एक गुहा आहे. हे बघा इथं एक गुहा आहे, म्हणजे बऱ्याच ठिकाणी गुहा आहे तिथं. तिकडच्या बाजूला तिकडे पण आहे, इथं पण आहे. ते काय तिथं पण पादुका आहेत त्या, आणि इथे पण पादुका आहेत.
तसं आणलं असं.
आणि हा राहिला शेवटचा टप्पा. पोहोचलो रे एकदाचे. सकते इथे सगळ्या मूर्ती दगडामध्ये कोरल्या. इथे नाही का एक या पद्धतीची एक शिळा उभी आहे आणि आतमध्ये एक पार्श्वनाथ दिगंबर यांची गुफा आहे. आणि आतमध्ये जर तुम्ही बघाल ना मित्रांनो, तो सगळ्या बाजूने बुद्धिस्टांच्या मूर्ती कोरल्यात आणि पूर्ण दगडात कोरलेलं काम आहे. पूर्ण मूर्ती सगळ्या बाजूने.
प्लास्टिक भंगारवाले.
<laughs> और ये
स्पीड वाढली डायरेक्ट.
बघा स्पीड वाढली. जुन्या काळामध्ये कोरलेल्या मूर्त्या आहेत, ज्याची पूर्ण तुटफूट झाली आहे. ह्या काही नवीन आहे. हे बघ इथे पण जुने म्हणजे तुटले, इथे फक्त वरचं हे राहिलंय, हे खालचं तुटलंय. हे बघा हे पण अर्ध इकडनं तुटून गेलंय. म्हणजे मांगी तुंगीला खूप मोठा इतिहास असेल किंवा आहे. मांगी तुंगीचा इतिहास इतका मोठा आहे की म्हणजे इतक्या वर्षांपासून त्या मूर्ती हे आहेत आणि त्या मूर्ती आता तुटल्यानंतर सुद्धा पुन्हा जैन धर्मावाल्यांनी त्या मूर्त्या पुन्हा बनवल्यात आणि पुन्हा त्या बसवल्या त्याच जागेवरती. हा सगळा डोंगर हा फोडलाय बघा, एक माणूस बसू शकेल एवढाच हा डोंगर आहे. आणि छन्नी हातोड्याच्या साहाय्याने हा डोंगर कोरलाय पूर्ण. तर इथं वृषभदेवांची जी मूर्ती आहे जी एकशे आठ फूट उंच आहे, तर तिचं दर्शन आपलं करायचं राहिलं होतं आणि जे शेवटचं आपल्या प्लॅनिंगमध्ये होते. तर तिकडच्या दिशेला जाण्यासाठी मस्तपैकी पत्र्याचा मार्ग आहे आणि इकडनं आपल्याला जायचं आणि पुन्हा परत यायचं आहे, कारण तर मागच्या रस्त्याने आपल्याला खाली उतरून जायचं. तर मित्रांनो पाच मजले चढून जावं लागणार आहे, कारण तर खाली नाही का लिफ्ट बंद आहे, सगळीकडनं जाळी मारली आहे माकडांमुळं. आणि मित्रांनो ही आहे वृषभदेवांची एकशे आठ फूट उंच मूर्ती, जी दोन हजार सोळामध्ये इस्टॅब्लिश करण्यात आली. आणि त्याच्यानंतर सकाळी आठ ते दुपारी बारा आणि संध्याकाळी तीन ते संध्याकाळी सहा या वेळेत इथं मंदिरात आतमध्ये प्रवेश. आत्ता सध्या प्रवेश बंद आहे, कारण तर दुपारचे सव्वा दोन वाजलेत, नाहीतर तिथनं आतमध्ये प्रवेश मिळतो, जो आता आपल्याला मिळणार नाही आहे.
मांगी तुंगी हे एक प्रमुख जैन तीर्थक्षेत्र आहे, जे भगवान ऋषभदेवाच्या एकशे आठ फूट उंच असलेल्या अहिंसा मूर्तीसाठी प्रसिद्ध आहे. या मूर्तीची स्थापना दोन हजार सोळामध्ये झाली. अखंड डोंगर करून ही मूर्ती बनवण्यात आली आहे. हे जुळ्या शिखराचे ठिकाण आहे, जेथे जैन धर्माच्या अनेक तीर्थकारांनी तपश्चर्या करून मोक्ष प्राप्त केला असे मानले जाते.
तर मित्रांनो तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे आम्हाला कळवा. तुम्हाला या किल्ल्यावरची कुठली जागा पाहायला आवडली तेही आम्हाला सांगा, किंवा आम्ही एखादी जागा मिस केली असेल तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये कळवू शकता. Thank you for watching आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलवरती येत राहा.